Hi friends, Marathi Education with Me या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे, जिथे आपण बघत असतो नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह अँड युजफुल व्हिडिओ, तेही अगदी सोप्या पद्धतीने आपल्या मराठी भाषेतून. Friends, daily use English sentences या व्हिडिओंना तुम्ही खूप सारा प्रतिसाद देत आहेत, त्यासाठी मी आजही तुमच्यासाठी 50 इंग्लिश सेंटेन्सेस घेऊन आली आहेत. हे 50 इंग्लिश सेंटेन्सेस तुम्हाला खूप उपयुक्त असे ठरणार आहेत तुमच्या डेली यूज इंग्लिश स्पीकिंगमध्ये. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. खूप युजफुल असा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी चॅनलला. So let's start the video. He is calling you. तो तुम्हाला बोलवत आहे. Look ahead. समोर बघ. He saw me. त्याने मला बघितलं. Find some way out. बाहेर निघायचा काहीतरी मार्ग शोधा. Such people are selfish. असे लोक स्वार्थी असतात. I don't agree. मी सहमत नाही. I am with you. मी तुझ्यासोबत आहे. We often make mistakes. आपण अनेकदा चुका करत असतो. What a bother. काय समस्या आहे ही? Look who is at the door. बघ, दारात कोण आलंय ते. I am upset today. आज मी दुःखी आहे. It's definitely something. नक्कीच काहीतरी गोष्ट आहे. I can't walk. मी चालू शकत नाही. Here is your money. हे घ्या तुमचे पैसे. I am afraid of ghost. मला भूतांची भीती वाटते. I am fond of cooking. मला स्वयंपाक बनवण्याचा शौक आहे. This will benefit none. त्यात कोणाचंही भलं होणार नाही. You have a good command over English. तुझी इंग्रजीवर चांगली पकड आहे.
What are you looking for? तू काय शोधत आहेस? I have to get up early. मला सकाळी लवकर उठावं लागतं. Why are you so quiet? तू इतका शांत का आहेस? This dearness is killing. ही महागाई जीव घेत आहे. What shall we do now? आता आपण काय करायचं? You are so dull. तू किती सुस्त आहे. My mind is restless. माझं मन बेचैन आहे. The time is up. वेळ संपला आहे. Everybody hurts me. सर्वजण माझं मन दुखावतात. Let me think. मला विचार करू दे. Show me again. मला पुन्हा दाखव. Stay away from me. माझ्यापासून दूर राहा. You have to work harder. तुला अजून खूप मेहनत करावी लागेल. Come back soon. लवकर वापस ये. He is a snob. तो खूप गर्विष्ठ आहे. I call you twice. मी तुला दोनदा बोलवलं. To be honest, I am very happy. खरं सांगू तर मी खूप खुश आहे. I miss my bus. माझी बस सुटली. How do I make you understand? मी तुला कसं समजवू? I find it difficult. मला हे अवघड वाटतंय. He never cared for me. त्याने कधीच माझी काळजी केली नाही.
Why do you think so? तुला असं का वाटतं? Are you still sleepy? अजून पण तू झोपेतच आहे का? Follow him. त्याचा पाठलाग कर. Something is wrong. काहीतरी गडबड आहे. How far is your home? तुमचं घर किती दूर आहे? Don't take it to heart. हे मनाला लावून घेऊ नका. Sorry, it slipped my mind. माफ करा, ते माझ्या डोक्यातच राहिलं नाही. Learn something new every day. रोज नवीन काहीतरी शिकत राहा. How disgraceful. किती अपमानास्पद बाब आहे. Why don't you say something? तुम्ही काही सांगत का नाही? It's a big deal for me. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या मराठी चॅनलला. आणि हो, सोबतच बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.